Jain धर्मातले प्रसिद्ध दिगंबर Jain आचार्य श्री VidyasagarMaharaj हे नुकतेच स्वर्गलोकी विलीन झाले. वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी त्यांनी Sallekhana पद्धतीप्रमाणे आपल्या प्राणाचा त्याग केला. Jain धर्माची प्रथा असलेली Sallekhana पद्धत ही नेमकी आहे तरी काय, याचा उल्लेख होताच चंद्रगुप्त मौर्य यांचंही नाव नेमकं पुढे काय येतं याबद्दल आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. Sallekhana या प्रथेबाबत जाणून घेण्यापूर्वी आपण आचार्य विद्यासागर महाराजांविषयी थोडक्यात जाणून घेऊ. बेळगाव येथील सदलगा गावात दहा ऑक्टोबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी विद्यासागर महाराजांचा जन्म झाला. आचार्य ज्ञानसागर यांचे ते शिष्य. एकोणीसशे अडुसष्टमध्ये वयाच्या बावीसाव्या वर्षी आचार्य VidyasagarMaharaj यांना आचार्य ज्ञानसागर महाराज यांनी दिगंबर साधू म्हणून दीक्षा दिली. त्यानंतर एकोणीसशे बहात्तरमध्ये त्यांना आचार्यपद देण्यात आलं. विद्यासागर महाराजांनी आजवर पाचशेहून अधिक ऋषींना दीक्षा दिली आहे. त्यांना तीन भाऊ आणि दोन बहिणी असून त्यांच्या बहिणींनी सुद्धा ब्रह्मचर्य पाळले. आचार्य VidyasagarMaharaj हे आपल्या संपूर्ण जीवनकाळात Jain धर्मग्रंथ आणि तत्त्वज्ञानाच्या अभ्यासात व त्यांच्या उपयोजनात सखोलपणे गुंतले होते. त्यांनी अनेक कविता आणि आध्यात्मिक ग्रंथही लिहिलेत. आता आपण येऊ आपल्या मूळ मुद्द्याकडे. तर Jain धर्म जगभरात त्यांच्या अनेक वैशिष्ट्यांसाठी ओळखला जातो. Sallekhana पद्धतीचेही तितकेच महत्त्व Jain धर्मात आहे. Jain धर्मातील ऋषीमुनी या पद्धतीने आपल्या प्राणांची आहुती देतात. Sallekhana हा शब्द सत आणि लेखन या शब्दांपासून बनलाय. ही प्रथा म्हणजे आत्महत्या नव्हे. Jain धर्मात लहान जीवालाही मारणे पाप मानलं जातं, तर आत्महत्येसारखे कृत्य म्हणजे महापापच. कुटुंबातील सदस्यांची आणि स्वतःच्या व्यक्तीची स्वतः त्या व्यक्तीची संमती असेल तरच संन्यास घेऊन या प्रथेप्रमाणे देहत्याग केला जातो. असे म्हणतात की मुळातच या पद्धतीमुळे आत्म्याचं कल्याण होतं. Jain धर्मात ही प्रथा santhara, संन्यासमरण, समाधीमरण, इच्छामरण अशा अनेक नावांनी ओळखली जाते. या प्रथेमध्ये व्यक्ती स्वेच्छेने शरीर सोडण्यासाठी अन्न आणि पाणी सोडून परमेश्वराचं ध्यान करतो. दिगंबर Jain धर्मग्रंथानुसार याला समाधी किंवा Sallekhana म्हणतात. श्वेतांबर साधना पद्धतीत यास santhara असं म्हटलं जातं. मौर्य वंशाचे संस्थापक चंद्रगुप्त मौर्य यांनीही याच पद्धतीचा वापर करून देहत्याग केला होता. कर्नाटकातील श्रावण बेळगोला येथे त्यांनी अन्नपाण्याचा त्याग केला. त्यांनी या पद्धतीचा अवलंब यासाठी केला कारण त्यांच्या उत्तरेकडील साम्राज्यात दुष्काळ पडला होता. आचार्य विद्यासागर यांनी तीन दिवस उपवास केल्यानंतर वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी देहत्याग केला.
गेल्या वर्षी पाच नोव्हेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी डोंगरगड गाठून त्यांचे आशीर्वादही घेतले होते. अशा या दिगंबर Jain श्रमण परंपरेचे सर्वोच्च नायक आणि महान तीर्थंकराच्या परंपरांना मूर्तरूप देणाऱ्या आचार्य Vidyasagar Maharaj यांना विनम्र अभिवादन. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.